नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे पी आर डिकोड या यूट्यूब चॅनलवर. आपण मराठी व्याकरण भाग एक मध्ये बघितलं होतं वर्णमाला. आता आपण मराठी व्याकरण भाग दोन मध्ये बघणार आहोत शब्द प्रकार. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यांनी आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत असतील. तर चला आपण जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नाम, नाम म्हणजे काय? व्यक्ती, वस्तू, स्थळ, गुण आणि भावना यांना नाव देणारा शब्द म्हणजे नाम होय. उदाहरणार्थ राम, पुस्तक, पुणे आणि प्रामाणिकपणा. सर्वनाम, सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. उदाहरणार्थ तो, ती, ते, आपण आणि मी. विशेषण, विशेषण म्हणजे काय? नाम किंवा सर्वनामाचा विशेषण गुण सांगणारा शब्द. उदाहरणार्थ सुंदर मुलगी, काळा घोडा. मुलगी कशी आहे? सुंदर. घोडा कसा आहे? काळा. म्हणजे नामाचा विशेषण सांगणं म्हणजे सर्वनामाचा विशेषण गुण सांगणार म्हणजे शब्द म्हणजे विशेषण होय. क्रियापद, कृती किंवा अवस्था दर्शवणारा शब्द. उदाहरणार्थ वाचणे, धावणे, बसणे. क्रियाविशेषण, क्रियापदाचं विशेषत्व सांगणारा शब्द. उदाहरणार्थ लवकर धावतो, हळू बोलतो. विजय लवकर धावतो, सोनू हळू बोलतो. म्हणजे क्रिया कशी घडते ते सांगणं म्हणजे क्रियाविशेषण होय. विभक्ती, नामानंतर लागणारे शब्द जे त्याच्या संबंध दाखवतात. उदाहरणार्थ रामाने, रामासाठी, रामाला, रामापासून. नावाच्या शेवटी जे विभक्ती लागलेलं आहे ने, साठी, ला, पासून म्हणजे विभक्ती होय. आता आपण बघणार आहोत अव्यय. अव्यय म्हणजे काय? जे बदलत नाहीत असे शब्द. उदाहरणार्थ आणि, पण, मात्र, तरी हे शब्द बदलत नाही. हे शब्दाचा वापर करून आपण आपलं वाक्य पूर्ण करतो. आता बघूया परीक्षेत हमखास विचारले जाणारे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, राम शाळेत गेला. या वाक्यात राम हा कोणता शब्द प्रकार आहे? तर नाम. प्रश्न क्रमांक दोन, ती सुंदर आहे. या वाक्यात सुंदर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर विशेषण. कारण ती सुंदर आहे त्या व्यक्तीची विशेषण सांगणारा शब्द म्हणजे सुंदर, म्हणून ते विशेषण होय. प्रश्न क्रमांक तीन, मी पुस्तक वाचतो. या वाक्यात मी हा शब्द कोणता आहे? तर सर्वनाम. तो लवकर धावतो. या वाक्यात लवकर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर क्रियाविशेषण. कारण तो लवकर धावतो, लवकर म्हणजे काय? क्रिया घडतीये. काय घडतीये? लवकरची क्रिया, म्हणून ते झालं क्रियाविशेषण. प्रश्न क्रमांक पाच, राम धावत आहे. या वाक्यात धावत आहे हा कोणत्या प्रकारचा शब्द प्रकार आहे? तर क्रियापद. प्रश्न क्रमांक सहा, अरे वा किती छान. या वाक्यात वा हा कोणत्या प्रकारचा शब्द प्रकार आहे? तर विस्मयादी बोधक. प्रश्न क्रमांक सात, राम आणि श्याम मित्र आहेत. या वाक्यात आणि हा कोणता शब्द प्रकार आहे? उभयनामी अव्यय, कारण आणि नी दोन वाक्य जोडले आहे. प्रश्न क्रमांक आठ, तो अभ्यास करतो म्हणून पास झाला. या वाक्यात म्हणून हा कोणता शब्द प्रकार आहे? तर अव्यय.
प्रश्न क्रमांक नऊ, पुणे हे सुंदर शहर आहे. या वाक्यात सुंदर हा कोणता शब्द प्रकार आहे? तर विशेषण, कारण पुणे हे कसं आहे? सुंदर. पुणे शहर याची व्याख्या सांगणारा शब्द कोणता? सुंदर, म्हणून ते झालं विशेषण. प्रश्न क्रमांक दहा, मी, तू, तो हे कोणत्या शब्द प्रकारात येतात? तर सर्वनाम. प्रश्न क्रमांक अकरा, घरात या शब्दात मूळ शब्द कोणता आहे? तर घर. प्रश्न क्रमांक बारा, तो खूप हळू बोलतो. येथे हळू कोणता शब्द प्रकार आहे? तर क्रियाविशेषण, कारण तो खूप हळू बोलतो. बोलण्याची क्रिया कशी आहे? हळू, म्हणजे क्रियाविशेषण होय. प्रश्न क्रमांक तेरा, पण मी तरी गेलो या वाक्यात पण कोणता शब्द प्रकार आहे? उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक चौदा, मुलगा खेळतो या वाक्यात मुलगा कोणता शब्द प्रकार आहे? तर नाम, कारण की मुलगा काय करतो? खेळतो. कोण खेळतो? मुलगा, म्हणून ते झालं नाम. प्रश्न क्रमांक पंधरा, किती गोड गाणं. येथे किती हा कोणता शब्द प्रकार आहे? विस्मयादी बोधक. प्रश्न क्रमांक सोळा, माझं घर मोठं आहे. येथे माझं कोणता शब्द प्रकार आहे? तर सर्वनाम. प्रश्न क्रमांक सतरा, तो आज बाजारात गेला. येथे आज कोणता शब्द प्रकार आहे? क्रियाविशेषण. प्रश्न क्रमांक अठरा, तो बसला आणि खायला लागला. येथे आणि कोणता शब्द प्रकार आहे? उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक एकोणावीस, शब्द प्रकार या शब्दाचा अर्थ काय? शब्दाचे वर्गीकरण. प्रश्न क्रमांक वीस, वा काय सुंदर दृश्य आहे. येथे वा हा कोणता शब्द प्रकार आहे? विस्मयादी बोधक. तर मित्र, हा होता आपला आजचा मराठी शब्द प्रकार भाग दोन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा होता आणि मला कमेंटमध्ये हे सांगा की कोण पुढच्या कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ घेऊन येऊ. तर चला भेटूया भाग तीन मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.